पावसाळा आला की जर्जर झालेल्या इमारती कोसळतात, त्यात अनेकदा मोठ्या दुर्घटना होतात ना आपण अनेकदा पाहतो. तसेच भंडारा शहराचा व्याप वाढला आहे. शहरात तीस वर्ष झालेली अनेक इमारती आहेत. पावसाळ्यात याच इमारती कोसळतात व मोठी दुर्घटना होते. अशा जर्जर झालेल्या भंडारा शहरातील पंचेचाळीस इमारतींना नगर परिषदेने नोटीस बजावली आहे. या इमारत मालकांनी स्ट्रक्चर ऑडिट करून घ्यावा. तसेच शहरातील तीस वर्ष जुन्या जितक्याही इमारती शहरात आहेत अशा प्रत्येक मालकांनी स्वतःच्या घराचा स्ट्रक्चर ऑडिट करावा असे आवाहन नगर परिषदेने केले आहे. जर स्ट्रक्चर ऑडिट केला नाही तर पावसाळ्यात या इमारती कोसळून मोठी दुर्घटना होऊ शकते. त्यामुळे जर्जर झालेल्या इमारतीवर नगर परिषदेचा बुलडोजर चालविणार असल्याचे भंडारा नगर परिषदेने आधीच कंबर कसली आहे.
अ, बघा, आता मान्सून पूर्व तयारीमध्ये आम्ही सर्वे केला, कारण की आपल्याला माहिती आहे की भंडारा शहरामध्ये पावसाळा आणि पूरस्थिती अ, ही थोडी बिकट असते. तर आमच्या रेकॉर्डनुसार सद्यस्थितीमध्ये भंडारा शहरात पंचेचाळीस इमारती या धोकादायक इमारती आम्ही घोषित केलेल्या आहेत. त्यांना आम्ही नोटीस इश्यू केलेले आहे की जी इमारत तीस वर्षापेक्षा अधिक कालावधीची झालेली आहे, त्यांनी स्वतःच घरमालकांनी आपल्या इमारतीचं स्ट्रक्चरल ऑडिट करून घ्यावं, जेणेकरून पावसाळ्यामध्ये कोणत्याही प्रकारची हानी पोहोचू नये.